ಗುರುಬ್ರಹ್ಮ ಗುರುರ್ ವಿಷ್ಣು ದೇವು ಮಹೇಶ್ವರ ಗುರುರ್ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮಃ नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते तर बघा मंडळी एकवीस 20 जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आहे गुरुपौर्णिमा तर ही गुरुपौर्णिमा आपण कशी साजरी करावी या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत त्याचबरोबर आपले जे गुरु आहेत त्यांची सेवा कशी करायची जर आपले गुरूंचा फोटो असेल मूर्ती असेल तर त्याच्यावर अभिषेक कसा करायचा अभिषेक करत असताना कुठल्या सेवा करायच्या आहेत ही संपूर्ण माहिती आज आप आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनल वरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा तर बघा मंडळी या विश्वामध्ये जन्म घेणाऱ्याला परमेश्वराचे सानिध्य लाभण्यासाठी श्री गुरूंचे चरण हे धरावेच लागते आणि बघा आता प्रत्येकाचे गुरु हे वेगळे वेगळे असतात आपले गुरु हे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत तर यांचाच आज आपल्याला यांची पूजा कशी करायची त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अभिषेक कसा करायचा आहे हे आपण या दिवशी पाहणार आहोत तर बघा गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून सुचिरभूत झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या महाराजांची सेवा करायची आहे त्यांचं गुरुपद आपल्याला घ्यायचं आहे तर बघा सर्व सकाळी सर्वात अगोदर आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ स्वच्छ करायचं आहे उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि दिवसभरात लक्ष्मी पौर्णिमा आहे या दिवशी म्हणून आपल्याला या दिवशी लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सेवा दिवसभरात यथाशक्ती आपल्याला जशा घडतील तसं आपल्याला करायचं आहे बघा गुरुपौर्णिमा म्हणजे सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असतो या दिवशी प्रत्येकजण आपल्या गुरूंना काही ना काहीतरी गुरुदक्षिणा देतच असतो तर याआधी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा देखील करायची असते तर बघा प्रत्येकांचे गुरु हे वेगळे वेगळे असतात आपले महा श्री स्वामी समर्थ महाराज आहेत तर हा दिवस सर्व स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असतो बघा महाराजांना आपल्याकडून काहीही नको असतं त्यांना फक्त आपल्याकडून काय प्रिय आहे तर ती त्यांची केलेली निस्सिम भक्ती त्यांची श्रद्धा त्यांच्यावर असलेली श्रद्धा आणि भाव हा सर्वात महत्त्वाचा असतो तर त्याचमुळे आता मी तुम्हाला या दिवशी कशी सेवा करायची आहे पूजा कशी करायची आहे गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची हे आपण पाहू तर बघा आता मी जी तुम्हाला सेवा दाखवणार आहे पूजा दाखवणार आहे तुम्ही ती पूजा देवघरामध्ये दे सुद्धा याच प्रकारे सेवा करून तुम्ही तुम्हाला गुरु तुमच्या गुरूंची सेवा करू शकता त्याचबरोबर गुरुपदही तुम्ही या प्रकारे घेऊ शकता पण जर तुमची इच्छा असेल तर या प्रकारे म्हणजे देवघरा बाहेर चौरंग पाठ मांडून सुद्धा देवघराच्या समोर किंवा आजूबाजूला तुम्हाला जिथे वाटेल तिथे तुम्ही तुमच्या घरामध्ये तुम्ही या प्रकारे पूजा मांडणी करू शकता तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे सर्वात अगोदर आपल्या गुरूंचा जे तुमचे गुरु आहेत त्या गुरूंचा तुम्हाला तुमच्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती ही असायलाच पाहिजे तर बघा आता आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत सर्व स्वामी भक्तांच्या घरी त्यांचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच तर आपल्याला काय करायचं आहे फोटो अगोदर जर तुम्ही देवघरामध्ये करणार असाल किंवा बाहेर करणार असाल अगोदर आपल्याला फोटो छान स्वच्छ गुलाबजल टाकून पुसून घ्यायचा आहे स्वच्छ कपड्याने पुसून घ्या नंतर त्यावर आपल्याला हिना अत्तर लावायचं आहे त्यांना अष्टगंध लावायचा आहे त्यानंतर अक्षदा अर्पण करायच्या फुलं अर्पण करायच्या आहेत शक्य झाल्यास तुम्ही गुलाबाचं फुल तिथे महाराजांना या दिवशी अवश्य अर्पण करा त्यानंतर आता या प्रकारे आपल्याला करायची आहे आणि फोटोच्या समोर बसून आता बघा जी पूज जी सेवा म्हणजे आपण पठन करणार आहोत ते तुम्ही जे आपण मूर्तीवर अभिषेक करताना पठण करणार आहोत ते सर्व पठण आपल्याला फोटोच्या समोर बसून करायचं आहे कारण फोटोवर आपण अभिषेक नाही करू शकत तर समोर बसून करायचं आहे आणि जर तुम्हाला मूर्ती आहे तर मूर्तीवर तुम्हाला पाणी पाणी घालतो घालत किंवा जर तुमच्याकडे गळती असेल तर गळती लावून तुम्ही हे सर्व पठण करायचंय आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे हे पाहूया तर बघा तुम्ही तुम्हाला जर बाहेर पूजा मांडायची असेल तर चौरंग घ्या त्यावर कपडा अंथरवा त्या सर्वात अगोदर दीप प्रज्वलित करा त्यानंतर कलश स्थापन करायचा आहे आता कलश कसा स्थापन करायचा आपल्या सर्वांना माहिती आहे तर बघा त्यानंतर महाराजांची जर मूर्ती आहे तर ती मूर्ती तांबणामध्ये घ्यायची आहे त्यानंतर थोडेसे तांदूळ टाकायचे त्यावर मूर्ती ठेवायची आहे नंतर महाराजांना आपल्याला अभिषेक करायचा आहे तर अगोदर पाण्याने करायचा बघा जर तुम आता मी या फोटो व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे की मी कशा कशाने अभिषेक करत आहे पण तुमच्याकडे जर नसेल या वस्तू तर फक्त पाण्याने केला तरीही चालतील किंवा ज्या गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल आहेत त्यामध्येही तुम्ही हा अभिषेक करू शकता तर मूर्तीवर सर्वात अगोदर आपल्याला जल अर्पण करायचं आहे त्यामध्ये सर्वात अगोदर थोडंसं पाणी घ्यायचं ते पाणी अगोदर चरणावर अर्पण करा नंतर तुम्ही खांद्यावर अर्पण करा नंतर डोक्यावर महाराजांच्या अर्पण करा तर अगोदर पाण्याने अभिषेक करा नंतर पंचामृताने करा नंतर जर तुमच्याकडे चंदन असेल तर तुम्ही चंदनाने करू शकता त्यानंतर जर तुमच्याकडे उठणं असेल तर तुम्ही उठणं लावू शकता त्यानंतर पाण्याने स्वच्छ पाण्याने फुलाने महाराजांना अभिषेक करायचा आहे त्यानंतर हे सर्व पाणी काढून घ्यायचं स्वच्छ दुसरं तामण घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला आता आपल्याला पठण करायचं आहे तर बघा आता काय करायचं आपण त्यानंतर सुक्त, श्री सुक्त पवमान सुक्त म्हणत आपल्याला शुद्ध पाण्याने महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे अभिषेक झाल्याच्यानंतर मूर्ती बाहेर काढून घ्यायची स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आणि आपल्याला तांदूळ टाकून त्या तांदळावर त्या चौरंगावर मूर्ती ठेवायची आहे त्यानंतर मूर्तीला अत्तर लावायचं आहे अष्टगंध लावायचा आहे कपाळावर वस्त्र परिधान करायचे आहेत हार अर्पण करायचा आहे फुलं अर्पण करायची आहे शक्य झाल्यास गुलाबाची फुलं अर्पण करा त्यानंतर ही सर्व पूजा झाल्याच्यानंतर महाराजांना आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे आता बघा नैवेद्यामध्ये तुम्ही महाराजांना यथाशक्ती आपल्याला जसं जमेल तसं करू शकता आपण शक्य झाल्यास पुरणपोळीचा नैवेद्य करा किंवा बेसनाचे लाडू किंवा यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही या, या दिवशी महाराजांना आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे नैवेद्य झाल्याच्यानंतर आपल्याला आरती करायची आहे बघा महाराजांच्या आरतीला खूप महत्त्व आहे की बघा आरती आपण महाराजांची का करतो तर आरत त्याने केलेली मारलेली जी हाक असते ना त्याला आरती म्हणत असतात म्हणून तुम्हाला जी तुम्हाला येते ना महाराजांची ती आरती तुम्ही इथे करायची आहे आणि आरती झाल्याच्यानंतर आपल्याला सेवा करायच्या आहेत आता सेवा कोणच्या करायच्या आहेत बघा या आपल्याला तुम्हाला जसं जमेल तसं दिवसभरामध्ये तुम्ही या सेवा करू शकता यामध्ये आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या महाराजांच्या षडाक्षरी मंत्राचा जप आपल्याला अकरा माळी या दिवशी आवर्जून करायचं आहे बघा आपण दररोज एक माळ करतो कुणी तीन माळी कुणी पाच माळी जसं जमेल तसं करतो पण या दिवशी आवर्जून आपल्याला अकरा माळीच जप करायचं आहे त्यानंतर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे ब तर ही सेवा करायची आहे त्यानंतर स्वामीचरित्र सारामृताचा आपल्याला एक पाठ करायचा आहे पूर्ण बघा एक पाठ म्हणजे एक ते एकवीस अध्याय असतात ते पूर्ण आपल्याला या दिवशी पाठ पाठ एक पाठ करायचा आहे तर ही सेवा आपल्याला करायची आहे त्यानंतर बघा आपल्याला या दिवशी ग्रंथाची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची असते कारण बघा आपल्या गु सगळ्यात अगोदर ग्रंथ ग्रंथ हेच आपले गुरु असतात बघा स्वामी महाराज आपल्याला कशावरून कळले आपण स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचला त्यामुळे आपल्याला स्वामी महाराज कळले आहेत तसेच आपल्याला कुठलीही आपल्याला जेव्हा ज्ञान मिळतं तर ते ज्ञान आपल्याला ग्रंथातूनच मिळत असतं म्हणून ग्रंथ हे सुद्धा आपले गुरु असतात म्हणून या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये असलेल्या सर्व ग्रंथाचं देखील आपल्याला या दिवशी पूजन करायचं आहे बघा असं म्हणतात ज्याला ग्रंथ समजला त्याला खऱ्या अर्थाने गुरु समजला म्हणून या दिवशी आपल्याला ग्रंथ या पूजेच्या समोर ठेवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही सर्व ग्रंथ एकावरच एक ठेवून त्याच्यावर ह तुम्ही गंधाक्षदा अर्पण करा फुलं अर्पण करा आणि त्यांचा नमस्कार करू शकता या प्रकारे सुद्धा तुम्ही ग्रंथाचं पूजन करू शकता तर ही अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंची आपल्याला सेवा करायची आहे अशा प्रकारे गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे तर ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ